नमस्कार मित्रांनो, प्रियंका तेंडुलकरच्या चाहत्यांसाठी अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. तिला एका लोकप्रिय मालिकामधून बाहेर काढण्यात आलं आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. Priyanka Tendulkar ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. तिचा जन्म 29 नोव्हेंबर 1994 मुंबई येथे झाला. Priyanka Tendulkar star प्रवाहाच्या साथ दे तू मला आणि झी युवाच्या फुलपाखरू या मालिकेमधील भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. प्रियंका तेंडुलकरला पेंटिंग आणि कुकिंगची आवड आहे. Priyanka तेंडुलकरला star प्रवाहाच्या एका मालिकेमधून तडकाफडकी काढून टाकलं. याबद्दल एका मुलाखतीमध्ये प्रियंका तेंडुलकरने स्वतःच सांगितलं आहे. star pravah वाहिनीवरील साथ दे तू मला या मालिकेत नायिकेची मुख्य भूमिका साकारली होती. मात्र तिला चॅनलने अचानक काढून टाकलं. तर ही तिच्यासाठी खूप दुःखदायक बातमी होती. तर मित्रांनो, तुम्हाला Priyanka Tendulkar ही अभिनेत्री आवडते का आणि तिची सिरियल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.